जुनं भांगार सगळं विकतो, नवीन काहीतरी घेतो. 10-5 रुपये खर्चायला बी होतात. चल.
ए नाही बाबा, त्याचं फक्त मी 220 रुपये देऊ शकतो.
अहो, लय कमी होते, काहीतरी वाढवा.
त्याच्या पुढं मला परवडत नाही. ह्या फायबरचं तर काय फुकाटच घ्यावं लागतंय बाबा, पुढं कोणी घेत बी नाही याला. तुला बघ परवडतंय तर दे, नाही तर जा घेऊन माघारी जा. तुला कुठं घालाय तिकडे घाल, मला नाही परवडत.
ए यार, कुठं चालला ही कबड घेऊन?
घरातलं भांगार झालंय म्हणलं विकाव आणि त्याच्या बदल्यात काहीतरी नवीन वस्तू घ्यावं आणि चार पैसे बी खर्चायला होत्याल म्हणलं.
मग काय झालं?
काय लयच कमी पैसे येतात, मग केलं कॅन्सल विकायचं.
काय का अरे, जुन्याच्या बदले नवीन मिळतंय आणि कुठं 4 आणि 5 रुपयासाठी तू हे करायला लागला, भांगारात घालायला लागला चांगल्या वस्तूला काही हा?
जुनं देऊन नवं कुठं?
अरे आपलं कोठारी सेल अँड फर्निचर Mall मध्ये, जेऊर बस स्टँडच्या शेजारीच.
होय, काय सांगतो?
हा.
म्हणजे जुनं देऊन नवं मिळतंय का?
हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. आपल्याकडं कुकर, मिक्सर आणि शेगडीमध्ये एक्सचेंज ऑफर आहे. त्याला तुम्ही वाजवी किमतीमध्ये वस्तू घेऊन जाऊ शकता. त्यात असं आहे की जर तुम्ही कुकर घेतला तर जास्तीत जास्त तुम्हाला 650 तुमच्या जुन्या कुकरचे वजा होतील आणि जर मिक्सर घेतला तर जास्तीत जास्त तुमचे 800 रुपये जुन्या मिक्सरचे वजा होतील आणि शेगडी घेतली तर तुमचे जास्तीत जास्त 1000 रुपये जुन्या शेगडीचे कमी होतील.
फक्त ही ऑफर दिवाळी आणि दसरा या कालावधीसाठीच उपलब्ध आहे.